श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या ६७४व्या सहजीवन समाधी सोहळ्यानिमित्ताने सिन्नर शहरातील शिंपी गल्लीतील शिंपी समाजाच्या हरिसिद्धी देवी मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त 8 दिवस वीणावादन व सायंकाळी 6 वाजता हरिपाठ संपन्न झाले. 8 दिवसापासून विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. श्री संत नामदेवांनी ६७४व्या वर्षापूर्वी पंढरपुरात संत नामदेव महाराजांनी आपल्या कुटुंबासह समाधी घेतली होती, म्हणूनच सहजीवन समाधी सोहळा साजरा केला जातो. श्री संत नामदेव महाराज यांच्या ६७४व्या सहजीवन समाधी सोहळ्यानिमित्ताने शिंपीदेवी समाज मंदिरात 2 ऑगस्ट रोजी पहाटे 6 वाजेपासून ज्येष्ठ मंडळींच्या हस्ते विधिवत अभिषेक करत पूजा करण्यात आली. 10 वाजता आळंदी येथील भजनी मंडळाच्या उपस्थित हरिपाठ भजन कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. 12 वाजता महाआरती करून महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मंदिरात समाजातील तरुण मुलींनी आकर्षक अशी रांगोळी काढली होती. सिन्नर येथील शिंपी समाज बांधवांच्या वतीने शुक्रवारी 2 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता श्री संत नामदेव शिंपी सिन्नर शहरातून संत नामदेव महाराजांची पालखी मिरवणुकीचे आयोजन केले होते. या पालखी मिरवणुकीत मोठ्या संख्येने शिंपी महिला पुरुष सहभागी झाले होते. टाळ मृदुंगांच्या गजरात संत नामदेव महाराजांचा जयघोष या मिरवणुकीमध्ये करण्यात आला.
अष्टमीच्या रात्रीना यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले हसुगाव.
यावेळी महिला तसेच पुरुषांनी पारंपरिक पेहराव परिधान करत या मिरवणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवला. हा पालखी मिरवणूक सोहळा भर पावसात शिंपी गल्ली, लाल चौक, महालक्ष्मी रोड, जुनी नगरपालिका कॉर्नर, शिवाजी चौक, वावीवेस, लोंढे गल्ली, क्रांती चौक, नावी गल्ली, तानाजी चौक, शिवाजी चौक, गणेश पेठ मार्गे शिंपी गल्ली या मार्गावरून संपन्न झाला. पालखी मार्गावरती पालखी समाज बांधवांच्या घराजवळ पोहोचल्यावरती संत नामदेव महाराजांच्या पालखीचे औक्षण होत होते. पालखी मार्गावरती समाज बांधवांनी आपल्या घराजवळ चॉकलेट, पाणी बाटल्या, चहा वाटप केले. या पालखी मिरवणुकीत अजय बेदळे यांनी नामदेव महाराज यांची वेशभूषा केली होती, तर ऋतुराज गौरव पवार यांनी विठ्ठलाची वेशभूषा साकारली होती. या दोन वेशभूषा या पालखी मिरवणुकीचे प्रमुख आकर्षण ठरले. पालखी 9 वाजता मंदिरात पोहोचल्यावरती पुन्हा आरती करून हांडी फोडून काल्याचा प्रसाद वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समाजाचे पंच, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस, खजिनदार, व्यवस्थापक यांनी विशेष लक्ष घालत परिश्रम घेतले व कार्यक्रम यशस्वी केला. Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड, सिन्नर.